नमस्कार मित्रांनो, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एंटरटेनमेंटचं वादळ आता बिग बॉसच्या घरामध्ये आलेलं आहे. आजचा एपिसोड संपल्यानंतर उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आला आणि त्यामध्ये पाहायला मिळतंय Drama Queen rakhi Sawant घरामध्ये आलेली आहे. मित्रांनो, मी आधी व्हिडिओ करून तुम्हाला सांगितलं होतं की rakhi sawant घरामध्ये वाईल्ड कार्ड येणार आहे आणि ती 6 दिवसांसाठी आलेली आहे असं समजतंय. मित्रांनो, राखीने आल्या आल्या तन्वी आणि राकेश बापट यांची चांगलीच खेचलेली पाहायला मिळते. मित्रांनो, ती तन्वीला बोलते की तन्वी कोलते आता तुला चांगलीच सोलते, राकेश बापट तुझा कुठे आहे पोपट. म्हणजेच मित्रांनो, आल्या आल्या ड्रामा क्वीनने म्हणजेच राखीने गेम खेळायला सुरुवातच केलेली दिसतीये. मित्रांनो, राखी म्हणजे बिग बॉसच्या शोच्या TRPचं सोनं आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही. आता राखी ही जितके दिवस घरामध्ये राहील तितके दिवस शोमध्ये जान आणेल हे नक्कीच. मित्रांनो, राखी आल्यानंतर घराची समीकरणं पूर्णपणे बदलून जाणार यात काही शंका नाहीये. तर मित्रांनो, राखी सावंतची घरामध्ये वाईल्ड कार्ड एंट्री ही योग्य आहे का आणि तुमचं काय मत आहे याविषयी मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.